डाळ खिचडी खाऊन कंटाळा आला आहे का? चला डाळ खिचडीमध्ये आज आपण काहीतरी नवीन असं बनवूया, पण टेस्टी आणि पौष्टिक. त्यासाठी मी इथे तुरीची आणि मुगाची अशी एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि मी इथे एक वाटी घेतलेला आहे बासमती तांदूळ. आता हा स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. आता डाळीमध्ये तुम्ही कुठलीही डाळ घेऊ शकता, जशी मी तुरीची घेतली, मुगाची घेतली, तुम्ही मसूरची सुद्धा घेऊ शकता. आता तांदूळ धुवून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी, मीठ, हळद हे तुम्हाला घालून चांगलं तीन ते चार शिट्ट्या करून हा भात शिजवून घ्यायचा. यात जिरं टाकायला मात्र विसरू नका. आता डाळ आणि भात ह्याची एक प्रकारे थोडीशी अशी पेजच झाली पाहिजे, कारण आपण बनवतोय डाळ खिचडी. त्यानंतर मी इथे हा भात शिजायला ठेवला. त्यानंतर मी इथे आज घालणार आहे पालक, कारण आपण बनवतोय आहोत डाळ पालक खिचडी. ही खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. तुम्ही जे नेहमी डाळ खिचडी करता त्यापेक्षा एकदा अशी डाळ खिचडी करून बघा. आमच्या घरात पालक खात नाही, पण अशा पद्धतीने मी कशात ना कशात तरी पालक टाकतच असते. तर मस्तपैकी इथे पालक स्वच्छ पहिला धुवून घेतला आणि नंतर असा बारीक असा कापून घ्यायचा आहे. एक छोटा कांदा, एक छोटा टॅमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण हे सगळं आपल्याला फोडणीला लागणार आहे. तर मी इथे एका कढईमध्ये तेल, थोडंसं तूप असं मिक्स करून तिथे ॲड केलेलं आहे. राई, जिरं, कढीपत्ता यांचा मस्तपैकी तडका द्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण. आता हे सगळं तुम्हाला परतून घ्यायचं आहे आणि एकीकडे मी भात थंड करायला ठेवलेला आहे. आता मी इथे ॲड केलेला आहे कांदा. कांदा तुम्हाला चांगला असा लालसर गुलाबीसर करून घ्यायचा आहे. त्यात थोडंसं मीठ टाका, म्हणजे वेळ थोडा कमी लागेल. ही डाळ पालक खिचडी आमच्या घरात खूप आवडीने खाल्ली जाते. ह्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. मुलं अशीही पालक खात नाही, पण अशा पद्धतीने आपण त्यांना देऊ शकतो. आता इथे टॅमॅटो टाकलेला आहे आणि टॅमॅटोही शिजून झाल्यानंतर इथे आपण पालक टाकणार आहोत. पालक मस्तपैकी तुम्हाला सॉटे करून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. पालकचा जो उग्र वास असतो तो आपल्याला घालवायचा आहे. अशा पद्धतीने पाच मिनिटात मस्तपैकी पालक आपला पहिला टाकलेला किती होता आणि आता झाला बघा किती. तुम्हाला पालकचं प्रमाण हे जास्त ठेवायचं असेल तर तुम्हाला हिरवीगार दिसली पाहिजे, तर तुम्ही पालक कापून न टाकता तुम्ही डायरेक्ट थोडीशी ती गरम पाण्यातून काढून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करू शकता. आता मी इथे लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, हळद हे सगळं मी इथे ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर तिखट पाहिजे नसेल तर तुम्ही लाल मिरची नाही घातली तरी चालेल. आता इथे बघितलंय मस्तपैकी आपली ही जी डाळ आणि भात जो आपण कुकरमध्ये शिजवला मस्तपैकी शिजवून झालेला आहे. आता हे चांगलं तुम्हाला परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्याच कुकरमध्ये मी थोडंसं पाणी टाकलं होतं आणि ते इथे मी ॲड केलेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पालक जास्त घालू शकता किंवा त्याची पेस्ट करून घाला, तुम्हाला ती हिरवी दिसेल. मस्त गरम गरम आपली डाळ खिचडी खाण्यासाठी रेडी आहे.
पण डाळ खिचडी म्हटली आणि त्याच्यावरती तडका नाही असं होणारच नाही. इथे मी तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं राई, जिरं, लसूण, कांदा याची आपल्याला तुम्हाला फोडणी द्यायची आहे. कढीपत्ता टाकून मस्त हिरवी मिरची घालायची आहे, कडक अशी तुम्हाला फोडणी द्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर ॲड करायची आहे. मला थोडंसं तूप कमी वाटलं तर मी परत थोडंसं तूप ॲड केलं. कोथिंबीर ॲड केलेली आहे, मस्तपैकी लाल मसाला ॲड केलेला आहे आणि मस्त तो गरम गरम तडका तुम्हाला या पालक डाळ खिचडीवरती ॲड करायचा आहे. हॉटेलमध्ये पण असंच देतात ना, आपण पण तसंच करूया. मस्तपैकी आपली पौष्टिक गरम गरम स्वादिष्ट अशी पालक डाळ खिचडी खाण्यासाठी रेडी आहे. त्याच्याबरोबर मी पापड सर्व केले आहे. तुम्ही पापड, दही, लोणचं तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता किंवा तळलेली मस्तपैकी ताकातली मिरची. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि माझ्या पेजला सपोर्ट करा आणि पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका.